नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या आहेत जगातील सर्वात लकी राशी. दिनांक सोळा जूनपासून पुढील एकवीस वर्ष सूर्यासारखे चमकणार यांचे नशीब. मित्रांनो, ज्योतिषानुसार ग्रह नक्षत्राची शुभस्थिती मानवी जीवनामध्ये अतिशय शुभ आणि सकारात्मक घडामोडी घडवून आणत असते. ग्रह नक्षत्र जेव्हा शुभ आणि सकारात्मक असतात तेव्हा व्यक्तीचा भाग्योदय घडून यायला वेळ लागत नाही. ग्रहांची कृपा जेव्हा बरसते तेव्हा रोडपतीला देखील करोडपती होण्यासाठी वेळ लागत नाही. दिनांक सोळा जूनपासून असाच काहीसा सकारात्मक अनुभव या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येणार आहे. कारण ज्योतिषानुसार ग्रहांची यावेळी बदलती स्थिती या राशींच्या जातकांसाठी अतिशय शुभ ठरणार असून सूर्यासारखे चमकणार आहे या राशींच्या जातकांचे नशीब. मित्रांनो, ग्रहांची अशी काही शुभ स्थिती बनत आहे की या शुभ स्थितीचा अतिशय शुभ परिणाम या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये दिसून येणार आहे. या लकी राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येणाऱ्या काळामध्ये मोठी प्रगती घडून येण्याचे संकेत आहेत. आता आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य समाप्त होण्याची वेळ आलेली आहे. अतिशय शुभ अशी घटिका आपल्या जीवनामध्ये आली असून येणारा काळ आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी, सौभाग्य आणि भरभराटी घेऊन येणारा काळ ठरणार आहे. येणारा काळ आपल्या जीवनामध्ये अनेक आश्चर्यकारक घटना घडवून आणणारा काळ ठरणार आहे. या कालावधीमध्ये आपल्याला जीवनामध्ये अतिशय सकारात्मक घडामोडी घडून येण्यासाठी सुरुवात होणार आहे. आतापर्यंत भोगत असलेल्या दुःख आणि यातनेपासून या राशींच्या जातकांची सुटका होणार असून या लकी राशींसाठी काळ सर्वच दृष्टीने अतिशय लाभकारी ठरणार आहे. म्हणजे यांच्या जीवनामध्ये आता मोठी प्रगती होणार आहे. मित्रांनो, कालच म्हणजे चौदा जून रोजी चौदा आणि पंधरा जून रोजी ग्रह नक्षत्रामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण घडामोडी घडून आलेल्या आहेत. चौदा जून आणि पंधरा जून या दोन्ही तारखा प्रमाणामध्ये पंचांगानुसार अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. कारण या दोन दिवसांमध्ये दोन असे महत्त्वपूर्ण ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. बुद्धी आणि व्यापाराचे कारक ग्रह हे देखील या दिवशी राशी परिवर्तन करणार असून त्याचबरोबर ग्रहांचे राजा राशी परिवर्तन करणार आहेत. कारण दिनांक चौदा जून रोजी ग्रहांचे राजकुमार बुध ग्रह हे मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करणार असून एकोणतीस जूनपर्यंत ते याच राशीमध्ये भ्रमण करणार आहेत. आणि त्यानंतर पंधरा जून रोजी ग्रहांचे राज राजा सूर्य हे देखील मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. सूर्य आणि बुध हे एकाच राशीमध्ये भ्रमण करणार असल्यामुळे त्या ठिकाणी ग्रहांची युती देखील बनत आहे. सूर्याच्या राशी परिवर्तनाला संक्रांती असे म्हटले जाते. तर पंधरा जून रोजी मिथुन संक्रांती साजरी होणार असून बुध आणि सूर्य एकाच राशीमध्ये असल्यामुळे या ठिकाणी युती निर्माण होत असून या ठिकाणी बुधादित्य योगाची निर्मिती होत आहे. त्यामुळे या शुभ घडीचा अतिशय सकारात्मक प्रभाव या राशींच्या जातकांच्या जीवनावर दिसून येईल. इथून पुढे येणारे दिवस या राशींच्या जातकांच्या जीवनातील भरभराटीचे दिवस असणार आहेत आणि सूर्याप्रमाणे चमकणार आहे या राशींच्या जातकांचे भाग्य. आता आपल्याला आपल्या जीवनात कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही. येणारे दिवस पदप्रतिष्ठा, मानसन्मान आणि प्रगतीचे दिवस असतील. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्या राशींच्या जातकांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांच्या जीवनावर सूर्याची विशेष कृपा बरसणार आहे. बुध आदित्य योगाचा अतिशय सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावर दिसून येणार असून मंगलमय काळाची, शुभ काळाची सुरुवात आता इथून पुढे आपल्या जीवनात होईल. सूर्याप्रमाणे चकाकणार आहात आपण. या कालावधीमध्ये आपल्या व्यक्तिमत्वामध्ये अतिशय सुंदर अशी प्रगती होणार आहे. त्याबरोबरच आर्थिकदृष्ट्या आपण मजबूत बनणार आहात. स्वतःमध्ये एखाद्या सकारा सकारात्मक ऊर्जेची अनुभूती देखील आपल्याला होणार आहे. त्याबरोबरच बुद्धाच्या कृपेने उद्योग व्यापारामध्ये भरभराट पाहावयास मिळेल आणि बुद्धिमत्तेला एक नवीन चालना देखील मिळणार आहे. त्याबरोबर वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. स्वतःच्या वाणीचा उपयोग करून लोकांना स्वतःकडे आकर्षित करण्यामध्ये आपण सफल ठरणार आहात. मेष राशीच्या जातकांसाठी सोळा जूनपासून पुढे येणारा काळ प्रगतीचा असेल. त्यामुळे महत्त्वपूर्ण जर काही कामे असतील तर या कालावधीमध्ये पूर्ण करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. उद्योग व्यापारातून नफ्यामध्ये देखील वाढ होईल. आर्थिकदृष्ट्या आपण पहिल्यापेक्षा मजबूत बनणार आहात. राजकीय क्षेत्रामध्ये देखील आनंदाची बातमी आपल्या कानावर येऊ शकते. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी येणारा कालावधी अतिशय सकारात्मक ठरणार असून आपल्या राशीमध्ये बुध आणि सूर्याचे आगमन आपला भाग्योदय घडवून आणणार आहे. आपल्या राशीमध्ये ग्रहांचे राजकुमार आणि ग्रहांचे राजा हे दोन्ही देखील येणार आहेत आणि त्या ठिकाणी युती निर्माण होणार आहे. बुधादित्य योग त्या ठिकाणी निर्माण होत असून या शुभ योगाचा सकारात्मक प्रभाव मिथुन राशीच्या जातकांना अनुभवण्यासाठी मिळणार आहे. सूर्याची विशेष कृपा असल्यामुळे मानसन्मान, पदप्रतिष्ठेची प्राप्ती आपल्याला होणार आहे. ज्या कामाला हात लावाल त्या कामामध्ये यश प्राप्त होणार आहे. व्यक्तिमत्व अतिशय सुंदर बनणार असून लोक आपल्याकडे पाहता क्षणी आपल्याकडे आकर्षित होतील. याचा लाभ आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये होईल, व्यापारामध्ये होईल, व्यवसायामध्ये होईल. त्यामुळे मिथुन राशीच्या जातकांसाठी येणारे दिवस अतिशय शुभ फलदायी ठरण्याचे संकेत आहेत. त्यामुळे या कालावधीचा चांगला लाभ प्राप्त करून घेणे आपल्यासाठी आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा काळ आपल्यासाठी शुभ असणार आहे. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ अतिशय आनंदाचा जाणार आहे. सूर्याचे मिथुन राशीमध्ये होणारे राशी परिवर्तन आपल्यासाठी विशेष लाभकारी ठरणार आहे. त्याबरोबरच या कालावधीमध्ये बुधाची देखील शुभ कृपा आपल्या राशीवर बरसणार असून बुधाच्या कृपेने प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश प्राप्त होईल. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल आणि सूर्याच्या कृपेमुळे मान सन्मान, पदप्रतिष्ठा तर मिळेलच, पण त्याबरोबर आर्थिक क्षमता देखील आपली मजबूत बनेल. स्वतःमध्ये एक नवी ऊर्जा, नवी प्रेरणा निर्माण होईल. काम करण्याची इच्छा, भावना निर्माण होईल. या कालावधीमध्ये प्र ज्या क्षेत्रामध्ये आपण सध्या काम करत आहात त्या क्षेत्रामध्ये कामामध्ये सातत्य आणि एकाग्रता ठेवली, जिद्द आणि चिकाटीने कामे केल्यास या कालावधीमध्ये आपला भाग्योदय व्हायला वेळ लागणार नाही. कर्क राशीच्या पारिवारिक जीवनासाठी देखील काळ शुभ असेल. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीसाठी हा काळ भाग्योदय घडून आणणारा काळ असेल. सूर्याचे बुधाचे राशी परिवर्तन आपला भाग्योदय घडून आणेल. या कालावधीमध्ये उद्योग व्यापारात भरभराट पाहावयास मिळेल. घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती आपल्याला होऊ शकते. मित्र, परिवार, सहकारी आपली भरपूर मदत करतील. सामाजिक क्षेत्रामध्ये आपला मान वाढणार आहे. या कालावधीमध्ये नोकरीच्या दृष्टीने देखील आनंदाची बातमी आपल्या कानावर येऊ शकते. नोकरीसाठी काळ शुभ असेल. मानसिक ताणतणाव दूर होईल. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. स्वतःच्या कष्टाच्या बळावर स्वतःचे साम्राज्य निर्माण करण्यात आपण सफल ठरणार आहात. हा काळ कन्या राशीसाठी खरंच मोलाचा काळ ठरणार आहे. त्यामुळे या कालाचा चांगला उपयोग करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी सूर्याचे राशी परिवर्तन अतिशय खास ठरणार असून बुधादित्य योगाचा शुभ प्रभाव आपल्या जीवनावर दिसून येईल. त्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये सध्या परिस्थितीमध्ये ज्या काही समस्या चालू आहेत त्या समाप्त होतील. त्याबरोबरच सामाजिक क्षेत्रामध्ये देखील आपला मान वाढणार आहे. ज्या कामाला हात लावाल त्या कामामध्ये यश प्राप्त होणार आहे. नोकरीच्या दृष्टीने काळ शुभ असेल. विद्यार्थी वर्गासाठी देखील हा काळ अनुकूल असेल. त्याबरोबरच जीवनातील जोडीदारासोबत आपल्याला वेळ घाल घालवायला मिळणार आहे किंवा आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास या कालावधीमध्ये प्राप्त होऊ शकतो. प्रेम जीवनाच्या दृष्टीने हा काळ आपल्यासाठी अनुकूल असेल. मानसिक तणाव दूर होईल. मनाला सतावणाऱ्या चिंता दूर होतील. काळजी, धसकी ह्या भावना सर्व काही नष्ट होणार असून मन आनंदी आणि प्रसन्न बनणार आहे. एखाद्या आध्यात्मिक गुरुची भेट देखील या कालावधीमध्ये आपल्याला होऊ शकते. मानसिक तणाव पूर्णपणे मिटेल. यानंतर आहे धनु राशी. धनुराशीच्या जातकांसाठी हा काळ प्रगतीचा काळ असेल. इथून पुढे येणारे दिवस आनंदाचे, सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे असतील. धनुराशीच्या जातकांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धीची बहार येईल. मिथुन राशीमध्ये होणारे हे ग्रहांचे राशांतर सूर्य आणि बुध जेव्हा मिथुन राशीमध्ये प्रवेश करतील त्याच्यानंतर सोळा जूनपासून आपल्या जीवनामध्ये शुभ काळाची सुरुवात होईल. आलेली कामे वेळेवर पूर्ण होतील. अवघड वाटणारी कामे देखील सहज शक्य करून दाखवणार आहात. आपली आर्थिक क्षमता मजबूत बनेल. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन आपल्याला उपलब्ध होतील. मन आनंदी आणि प्रसन्न असेल. हा काळ जीवनाला नवी दिशा देणारा काळ असेल. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये प्रगतीचे दिवस येणार आहेत. नोकरीच्या दृष्टीने काळ शुभ असणार असून नोकरीसाठी कॉल येऊ शकतो. आनंदाची बातमी आपल्या कानावर येऊ शकते. सरकारी अथवा खाजगी क्षेत्रामध्ये मनाजोगी नोकरी लागू शकते. पगारसुद्धा चांगला असेल. वैवाहिक जीवनासाठी देखील काळ शुभ असून अविवाहित जातकांचे विवाह या कालावधीमध्ये जमून येऊ शकतात. मन आनंदी आणि प्रसन्न असेल. त्यामुळे प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होण्याचे देखील संकेत आहेत. हा काळ जीवनातील सर्वात सुंदर असा काळ ठरू शकतो. कुंभ राशीच्या जातकांसाठी सूर्याची कृपा असल्यामुळे स्वतःमध्ये नवी ऊर्जा, नवी प्रेरणा देखील निर्माण होईल. आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ दिसून येईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.